Rahaupdatenews.
ब्राह्मण शेवगे ते माळशेवगे फाटा निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाच्या चौकशीची ग्रामस्थांची मागणी. निकृष्ट रस्त्यांच्या तक्रारी करूनही संबंधित अधिकाऱ्यांकडून केराची टोपली. चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मण शेवगे ते माळशेवगे फाटा या जवळपास चार किलोमीटर रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे. माळशेवगे फाटा ते ब्राह्मण शेवगे रस्त्याचं काम गेली अनेक दिवसापासून रखडले होते. हे काम सध्या सुरू आहे, परंतु कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याबाबत तक्रारी आल्यावर ब्राह्मण शेवगे येथील सरपंच हेमंत बाविस्कर, उपसरपंच पीना दाभाडे यांनी माळशेवगे फाटा ते ब्राह्मण शेवगे रस्त्याच्या कामाची पाहणी केली असता फक्त दोन दिवसातच रस्ता उखडून जात असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. पंचक्रोशीतील काम निकृष्ट होत असल्याची ओरड थेट आमदार मंगेश चव्हाण यांच्यापर्यंत ग्रामस्थ घेऊन गेल्यावरही संबंधित विभागाचे अधिकारी अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याचं दिसत आहे. ब्राह्मण शेवगे पंचक्रोशीतील रस्त्याची दर्जेदार कामे व्हावीत यासाठी आमदार मंगेश चव्हाण तसेच ग्रामस्थ आग्रही आहेत, परंतु संबंधित विभागाचे ठेकेदार यांचे आर्थिक हितसंबंध असल्याने तक्रारींना केराची टोपली दाखवली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. एकवीस एप्रिल रोजी संबंधित कामाची ग्रामस्थांनी सरपंच हेमंत बाविस्कर व उपसरपंच पीना दाभाडे यांना तक्रार केली. यामुळे त्यांनी या रस्त्याची पाहणी केल्यावर हा प्रकार समोर आलाय. ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांचे आर्थिक हितसंबंध तालुक्यातील रस्त्याची वाट लावत असल्याचाही आरोप ग्रामस्थांनी केला आहे, असे सोमनाथ माळी यांनी कळवले आहे. Bureau report Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.